त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि आणि मी आता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालं, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहे, त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मेडिकल नाही, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहे ना, गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
पूर्वनियोजित हा कट होता आणि आणि मी आता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी आता डिपार्टमेंट बरोबर आहे. पूर्वनियोजित.
आता
हाके हाके साहेब, त्यांनी त्यांनी
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी या हं?
गोट्यात होता असा आरोप होतो तुमच्यावर. गोट्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा. तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर Maharashtra च्या कॅनव्हासवरती, Maharashtra च्या मीडियावरती, Maharashtra च्या सार्वजनिक जीवनात हा Laxman hake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा,
हो, असा
घटना काय?
घटनाक्रम सांगा.
आरोप लावण्याचं कारण नेमकं काय असेल
हो,
हा, नेमकं काय झालं?
तुमच्यावरती जे काही आरोप का
हे बघा, पाच वाजता
काय घडलं?
काय झालं?
माझ्या घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो. त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले. त्याच इस्मानी मला पकडलं. त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं तुम्हाला? काय झालं?
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा.
बर,
आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू घेतलेली नाही असं तुमचं ठाम मत.
मी आता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे. मी कुठेही पळून जात नाहीये, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आत्ताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे, दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं काय जे काही मेडिकल आहे, मी आहे ना, मी पळून गेलेलो का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेली
लक्ष्मण हाकेंनी त्या लोकांना
हा,
आहेत.
ठार मारण्याची धमकी दिली.
दोन तपासण्याच्या नाही नाही हाके सर ऐकून घ्या.
माझ्या काही तपासण्या, मी मी स्वाधीन आहे तुमच्या.
त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे, त्याचबरोबर एक खाजगी
अहो साहेब, मी मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
थांबा, हो थांबा थांबा, आम्ही विचारतो ना.
कर्नल जीवे मारण्याची धमकी केली. अं,
बर, तुम्ही हाके हाके साहेब
आता पाय माझे दोन हात पकडलेले होते, मानगुट पकडलेली होती, मीडियामध्ये आहे, लाईव्ह केलेलं आहे त्या बांधवांनी सगळ्या.
ते ठिकाण कोणतं
काय
ते ठिकाण हा हे ठिकाण कान्हा चौक ते श्रीकृष्ण मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साईडला आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे, मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते, त्याच्या अपोजिट
जिथे हा प्रकार घडला? टिळेकर टिळेकर
बरं, या सगळ्या
टिळेकर नगर परिसर.
टिळेकर नगर परिसरात.
प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का या?
आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
अच्छा,
हाके सर, तुम्हाला पोलीस सुरक्षा आहे, वाय प्लस दर्जाची सुरक्षा आहे, त्यावेळेस ती सुरक्षा कुठे होती?
माझ्या बरोबरच होती जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाय गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेले.
पण ज्यावेळी मी फक्त माझं मित्राचं छोटं घर आहे, त्या घरात मी जेवण करतोय, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं. आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण सात ते आठच्या दरम्यान, सात ते आठच्या दरम्यान काना चौक, काना चौक, काना चौकाच्या दरम्यान
घटनास्थळ कुठं? टिळेकर नगरमध्ये.
त्या पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
टिळेकर भारत
नेमके पोलीस कुठ कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं. ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट, आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वदवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार आहे.
कोण कोण
तुमच्यावर आरोप होतोय,
त्यांचा त्यांचा
प्रमुख नावं कोण होती त्यांना तुम्ही?
एक मते नावाचा व्यक्ती आहे
हा.
हा,
आणि एक दुसरा, त्या माणसाचं नाव माहिती
कुठले आहेत ते?
तुमच्यावर
कुठले आहेत?
नाही. एक डेक्कनचा आहे,
तुमच्यावर आरोप
हा,
एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरातच राहतो, मी त्यांना ओळखू शकतो.
तुम्हाला त्यांनी जरांगे पाटील बद्दल का विचारलं होतं का त्या टायमाला?
आता तुम आता तुमची नेमकी
विचारलं त्यांनी, तुम्ही राजांना असं बोलला, तुम्ही अमक्यांना तसं बोलला, हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
तुम्ही त्या टायमाला फावडा घेऊन त्याच्या मागं पळाले असे त्यांचं म्हणणं आहे.
आता तुम
हे बघा, ज्यावेळी पंचवीस माणसं माझ्या अंगावर आले त्यावेळी मी एकटाच होतो, त्यामुळे मी जर कुठं फोडा घेऊन खेटो किंवा काय घेऊन गेलो असेल तर ते दिसेल त्या व्हिडिओमध्ये.
सर, तो आपला कॅनव्हास कुठं होता त्या टायमाला?
कॅनवा नव्हता माझ्याबरोबर, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
खाली तर असेल, तुम्ही घरामध्ये असाल तर कॅनव्हास बाहेर असेल.
खाली खाली घराच्या जवळ असेल किंवा गेला असेल घरी.
कॅनव्हास
कॅनवा कॅनवा ज्यावेळी रोड मॅप रोडवरून मला जायचं असतं त्यावेळी मी कॅनवाला
तर या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? तुमची काय नेमकी या सगळ्याच्या मागणी काय असणार?
माझ्या माझ्या जीवाला धोका आहे
बरं.
आणि मी माझा जीव गेला तरी चालेल, मी ओबीसींची आणि भटक्या विमुक्तांची आणि कायद्याची आणि संविधानाची भाषा कधीही सोडणार नाही. आणि डिपार्टमेंटनं डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य आहे, मी त्यांच्याबरोबर आहे,
तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली गेली, बरोबर?
दिलेली आहे अगोदरच.
तरी तरी असा प्रकार घडतो तर मग आता आता काय हवंय मग आता काय याला काय म्हणायचं?
हे
पुढची मागणी काय?
पुढची मागणी बघा, मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. ते द्यायचं का न द्यायचं, आज हा अचानक घडलेला प्रसंग होता. मी माझ्या भागामध्ये किंवा पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सामोरं गेलो. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये या गोष्टी घडत होत्या, त्यावेळी मी तिथल्या सी पींना वगैरे बोललेलो आहे, परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीला सफर झालोय, त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन.
हाके साहेब, आम्ही तुमची बाजू घ्यायला आतमध्ये येत होतो तर आम्हालाही अडवलं गेलं. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं
नाही, मला नाही
जवळपास तासभरानंतर तुमची बाजू समोर घेण्यासाठी तुम्हाला, तुमची बाजू मांडण्यासाठी तुम्हाला एक तास का लागलाय?
की तुमची बाजू तुमची बाजू दिसून जावी. आम्ही तुमच्या समोर आलो, तुम्हाला आम्ही तुमची बाजू विचारत होतो तर तुमची बाजू घ्यायला
नाही नाही डिपार्टमेंटनी डिपार्टमेंटनी दोघांचीही बाजू ऐकून घेतल्या आणि ते तपास करत आहे.
नाही नाही आम्ही जेव्हा एकच बाजू जेव्हा पुढे येत होती तेव्हा तुमची बाजू घ्यायला आलो होतो. तुमचं काय म्हणणं आहे?
मी आलोय ना आत्ता समोर.
उशीर उशीर झाला.
उशीर झाला ना, या या सगळ्याला उशीर झाला.
जवळपास दोन दोन तास झाले तुम्ही या ठिकाणी येऊन. दोन तास एवढं तुम्ही ज्या गोष्टीला तयार आहे ती मान्य व्हायला दोन तास का लागले?
Thank you नाही, आता हा डिपार्टमेंटचा भाग आहे. मी माझं मी बोललो तुम्हाला तयार आहे ना, मी आता इथंच आहे, मी इथंच आहे.
सर, म्हणजे तुम्ही मेडिकल टेस्टला तयार आहे म्हणजे?